लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटात पुन्हा इन्कमिंग सुरू झालं आहे. गेल्या काही दिवसापासून Uddhav Thackeray गटात येणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. उल्हासनगर महापालिकेतील विरोधी पक्षनेते तसेच भाजपचे पदाधिकारी राजेश वानखेडे यांच्यासह शेकडो सहकाऱ्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. तसेच अभिनेते kiranmane यांनी देखील ठाकरे गटात पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत मातोश्री निवासस्थानी शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी बोलताना Uddhav Thackeray यांनी शिंदे गटावर जोरदार टीका केली. बाहेर भटकंतीला गेलेल्या खोक्यात बंद झालेल्यांना पुन्हा घरात घेणार नाही, असा आसूड माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी शिंदे गटावर ओढला आहे. शिवसेनेसारखं प्रेम दुसऱ्या पक्षात मिळत नाही, हेच आपल्या शिवसेनेचे वैशिष्ट्य आहे. म्हणून तुम्ही आज परत घरात आल्यासारखं वाटतंय असे बोलतात, हेच आपल्या शिवसैनिकांचं वैशिष्ट्य आहे. राजेश वानखडे यांच्या पक्षप्रवेशाने कल्याणमध्ये भाजपला हा मोठा धक्का बसला आहे. तसेच ठाकरे गटाची ताकद कल्याणमध्ये वाढणार का हे येणाऱ्या निवडणुकीतच कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.